veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
ग्रामपंचायत कार्यालय जुना धामणगाव येथे स्वच्छता अभियानचे वाजले तीन तेरा. ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयात कचरा फेकून केला संताप व्यक्त. पावसाळ्यात काही आजार झाला तर कोण राहणार जबाबदार, ग्रामवासी यांचा सवाल. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत देशभरात स्वच्छता ही सेवा अंतर्गत विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. मात्र धामणगाव रेल्वे मतदारसंघातील येणारे जुना धामणगाव ग्रामपंचायत येथे स्वच्छता अभियानचे धजिया उडताना दिसत आहेत. जुना धामणगाव येथे घंटागाडी गावात फिरत नसल्याचा आरोप करत आज शनिवारी ग्रामस्थांनी आपला कचरा ग्रामपंचायत जुना धामणगाव कार्यालयात उभी असलेली घंटागाडीत कचरा फेकून आपला रोष व्यक्त केला. पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, काही आजार झाला तर याचा जबाबदार कोण राहणार, असा सवालही ग्रामस्थांनी यावेळी उपस्थित केला. यावर लोकप्रतिनिधी काय लक्ष देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.